शेक हॅन्ड फाउंडेशन कडून 250 विद्यार्थ्यांना शैक्षणिक किटचे वाटप. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे. शेक हॅन्ड फाउंडेशन कडून 250 निराधार, आत्महत्याग्रस्त, एकल पालक विद्यार्थ्यांना वर्षभराचा शैक्षणिक किटचं वाटप पूर्ण. शेक हॅन्ड फाउंडेशन मागील अनेक वर्षांपासून समाजातील निराधार, वंचित, आत्महत्याग्रस्त कुटुंबातील मुलांसाठी, विधवा महिलांसाठी काम करते. प्रत्येक सणानिमित्त निराधार भगिनींना उदरनिर्वाहाचे साधन देऊन स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न शेक हँड मार्फत केला जातो. दरवर्षी जून जुलै महिन्यात वडील नसलेल्या एकल पालक मुलाच्या आत्महत्याग्रस्त कुटुंबातील मुलांचे वर्षभराचे शैक्षणिक पालकत्व शेक हँड मार्फत घेतल्या जाते. मागील 7 वर्षात 1500हून अधिक मुलांचे शैक्षणिक पालकत्व शेक हँडने घेतले आहे. यावर्षीही परभणी व हिंगोली जिल्ह्यातील 251 विद्यार्थ्यांचे वर्षभराच्या शैक्षणिक साहित्याचे पालकत्व शेक हँडने घेतले. परभणी जिल्ह्यातील परभणी, पूर्णा, पालम, गंगाखेड, जिंतूर तालुक्यातील एकूण 17 गावात 153 किटचे वाटप करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील औंढा व वसमत तालुक्यात एकूण 27 गावात 98 किटचे वाटप शेक हँडने केले आहे. त्यामध्ये वसमत तालुक्यातील गावात 57 किटचा समावेश आहे, तर औंढा तालुक्यातील 12 गावात 41 किटचे वाटप झाले. वाटप करण्यात आलेल्या साहित्यात एका किटमध्ये स्कूल बॅग, तीन पेन्सिल, पाच pen, sharpener, eraser, compass, primer, आठ डस्टर, आठ रजिस्टर किंवा वह्या आणि त्यामध्ये दोन रेगी, चार रेगी बॉक्स असे वर्गानुसार साहित्य देण्यात आले आहे. साहित्यासाठी शेक हँडच्या 200 देणगीदारांनी मदत उभी केली असून त्यातून हे सर्व साहित्य देण्यात आले आहे. प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत वरील साहित्य देण्यात आले. शाळेतील वडील नसलेल्या मुलांना वडिलांचं प्रेम देण्याचा हा छोटासा प्रयत्न शेक हँड मार्फत करण्यात आला आहे. साहित्य वाटपासाठी शेक हँडच्या अजय महाजन, ज्योती चौंडे, राजू पांचाळ, प्रतीक पांचाळ, वैभव पांचाळ, नितीन तांदळे, जीवन शेवाळे, भरत भालेराव, चंद्रकांत भोसले, शिवाजी राऊत, विकास पांचाळ, संतोष चव्हाण, शरद लोहट यांसह सर्व शेक हँड सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.